नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. आज 12 एप्रिल सकाळचे साधारणतः 9:30 वाजत आलेत. पाहूयात आज दिवसभरात किंवा येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. हा अंदाज उद्या सकाळच्या 8:30पर्यंतसाठी वैध राहील. तर सर्वात प्रथम कालही राज्यात विविध ठिकाणी गारपीट, अवकाळी पाऊस बरसलेला आहे. मराठवाडा असेल, विदर्भ असेल किंवा उत्तर महाराष्ट्र किंवा दक्षिण महाराष्ट्रातील सोलापूरच्या आसपास हा पाऊस आपल्याला मुख्यत्वे पाहायला मिळाला आहे. आणि सध्याची सकाळची सॅटेलाईट इमेज पाहिली तर इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये आपल्याला पावसाचे ढग दिसत आहेत. बाकी छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणाचा भाग आहे, परभणी, हिंगोलीचे काही भाग आहेत किंवा नाशिक आहे, हलकंसं ढगाळलेलं वातावरण आहे. पुणे साताऱ्याच्याही भागांमध्ये हलकंसं ढग दिसत आहेत, पण हे ढग सध्या तरी विशेष पावसाचे नाहीत. पण जसा दिवस पुढे जाईल तसं पावसाचे ढग वाढत जातील. पण सध्या जर आपण रडारवरून पाहिलं तरी दिसतंय की जे काही तीव्र पावसाचे ढग आहेत ते नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये आहेत. खास करून त्यातल्या त्यात गोंदियाचा उत्तरेकडील तो गोंदिया तालुका वगळता सर्वच तालुक्यांमध्ये पावसाचे ढग आहेत. भंडाऱ्यामध्ये सुद्धा तुमसरचा थोडासा भाग वगळता सर्वच तालुक्यांमध्ये पावसाचे ढग आहेत. नागपूरचं पाहिलं तर उमरेड, भिवापूर या किंवा कुही याच्या आसपास गडगडाटी पावसाचा ढग आहे. तसेच चंद्रपूरमधील जर पाहिलं तर चंद्रपूरमध्ये साधारणतः सिंदेवाही, नागाभीर किंवा ब्रह्मपुरी या ठिकाणी गडगडाटी पावसाचे ढग आहेत. गडचिरोलीचं जर पाहिलं तर गडचिरोलीमध्ये गडचिरोली, धानोरा, आरमोरी याच्या आसपास पावसाचे ढग आहेत. आणि हे जे काही ढग आहेत पश्चिमेकडून पूर्वेकडे सरकत आहेत. त्यामुळे उत्तरेकडील देसाईगंज असेल, कुरखेडा असेल, धानोरा, आरमोरी, नागाभीर, ब्रह्मपुरी, पवनी, लखनी, त्यानंतर अर्जुनी मोरगाव, देवरी या ठिकाणी किंवा कुही, उमरेड, भिवापूर या भागांमध्ये आपल्याला येत्या 2 ते 3 तासांमध्ये गडगडाटासह हलका मध्यम पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बाकी इतर ठिकाणी सध्या तरी विशेष पावसाची शक्यता 2 ते 3 तासांमध्ये नाही. आणि जर आपण आजचा अंदाज पाहिला, तालुकेसुद्धा पाहूच, पण सर्वात प्रथम म्हणजे कमी दाबाचा पट्टा हा थोडासा पश्चिमेकडे सरकत आहे. जे काही बाष्पयुक्त वारे येत आहे अशा प्रकारे उत्तरेकडे असं सरकत आहे, वरती चढत आहे, ते उत्तर महाराष्ट्राकडे सुद्धा आता पोहोचू लागलेलं आहे. आणि याच बाष्पयुक्त वाऱ्यांचा प्रभाव तसेच पश्चिमी आवर्ताचा सुद्धा जे काही ट्रप आहे त्याचा जो प्रभाव आहे यांच्यामुळे राज्यात येत्या 24 तासातही गडगडाट, वादळ आणि गारपीट पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. आपण पाहूयाच कोणत्या भागात पाऊस होईल. पण आज दुसरा शुक्रवार आहे महिन्याचा आणि दुपारी आपण एन्सोबाबतची जी काही ताजी अपडेट आलेली आहे ती देऊ आणि आयडीची अपडेट देऊ आणि त्याचा मान्सूनवरील काय प्रभाव असेल त्याबद्दल सुद्धा थोडक्यात चर्चा करू. तो व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. बाकी येत्या 24 तासातील पावसाचा अंदाज पाहिला तर इकडे धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, नांदेड, लातूर, परभणी किंवा बीडचे पूर्वेकडील भाग या ठिकाणी आपल्याला गडगडाटी पावसाची शक्यता ही जास्त प्रमाणात पाहायला मिळते. जोरदार वादळी वारा आणि गारपीट या जिल्ह्यांमध्ये मुख्यत्वे पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच नाशिकचे पूर्वेकडील भाग असेल, उत्तरेकडील थोडेसे भाग असतील, छत्रपती संभाजीनगर, नगरचे पूर्वेकडील भाग, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली मध्यापासून पूर्वेकडील भाग, सोलापूरचे बरेचसे भाग, बीड आहे, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज, तसेच एखाद्या ठिकाणी हलकी गारपीटसुद्धा होऊ शकते. तसेच थोडंसं कोल्हापूरच्या पूर्वेकडील भागांमध्ये स्थानिक वातावरण तयार झालं तर गडगडाट होऊ शकतो. बेळगावच्या पूर्वेकडील भागांमध्ये सुद्धा गडगडाटी पावसाची शक्यता राहील आणि नाशिकचे पूर्व, पुणे पूर्व, सातारा मध्यापासून पूर्व या ठिकाणी जर का स्थानिक वातावरण थोडंसं जास्तच सक्रिय झालं तर गडगडाटी पाऊस होऊ शकतो. बाकी पश्चिम भागांमध्ये विशेष शक्यता नाही. या जिल्ह्यांच्या मध्यापासून पश्चिमेकडे काही शक्यता नाही. कोकण किनारपट्टीला सुद्धा विशेष पावसाचा अंदाज येत्या 24 तासासाठी आपल्याला दिसत नाही. आपण जर काही तालुके पाहिले ज्या ठिकाणी आज गारपीटचा धोका जास्त आहे तर नंदुरबार, नवापूर, त्यानंतर शहादा, सिंदखेडा, शिरपूर, साक्री, चोपडा, यावर, रावेर या तालुक्यांमध्ये आज गडगडाट आणि गारपीटची शक्यता जास्त आहे. तसेच कन्नड, सोयगाव, सिल्लोड, भोकरदन, जाफराबाद, त्यानंतर देऊळगाव राजा, चिखलीच्या आसपासचा भाग असेल या ठिकाणीसुद्धा गारपिटीची शक्यता किंवा पावसाची शक्यता ही जास्त प्रमाणात दिसते. त्यानंतर वाशिम, मालेगाव, मंगरुळपीर, बल्लारपूर, परतूर, बार्शी टाकळी किंवा अकोला या तालुक्यांमध्ये सुद्धा गारपीटचा धोका हा थोडासा जास्त प्रमाणात दिसतोय. त्यानंतर बीडमध्ये सुद्धा साधारणतः अंबाजोगाई, परळी वैजनाथ, कैज या ठिकाणी आपल्याला गडगडाट आणि गारपिटीची शक्यता जरा जास्त दिसते. आणि या व्यतिरिक्त इकडे औसा, लातूर, रेणापूर या तालुक्यांमध्ये सुद्धा गडगडाट आणि गारपिटीची शक्यता जास्त आहे. नांदेडमधील जवळपास सर्वच तालुक्यांमध्ये आज गारपीट होण्याची शक्यता किंवा गारपीटचा धोका हा खूप जास्त प्रमाणात दिसतोय. खास करून रात्री उशिरा ही गारपीट आपल्याला नांदेडमध्ये पाहायला मिळू शकते, त्यामुळे जास्त करून सावध राहा. नांदेडमधील जवळपास सर्वच तालुक्यांमध्ये धोका हा जास्त दिसतोय. या व्यतिरिक्त सांगोला, मंगळवेढा, पंढरपूर या तालुक्यांमध्ये सुद्धा आज गारपिटीची शक्यता नाकारता येत नाही. हे तर झालं गारपीट असणारे तालुके. पावसाची शक्यता असणारे तालुके जर पाहिलं तर या ठिकाणी बार्शी असेल, मोहोळ, माढा पासून ते इकडे उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, लोहारा, तुळजापूर हे जे काही भाग आहेत, त्याचनंतर कळंब, वाशी, भूम, त्यानंतर इकडे बीड, पाटोदा, गेवराई, माजलगाव, वडवणी या तालुक्यांमध्ये, तसेच या अकोल्यातील अकोला, मूर्तिजापूर या ठिकाणी गडगडाट आणि पावसाची शक्यता ही बऱ्यापैकी आपल्याला दिसते. तसेच खामगाव, तसेच जळगाव जामोद, संग्रामपूर, मलकापूर, मोताळा या बुलढाण्यातील तालुक्यांमध्ये सुद्धा गडगडाट पावसाची शक्यता जास्त आहे. पाचोरा, जामनेर या ठिकाणी सुद्धा गडगडाटी पावसाची शक्यता जास्त आहे. गडगडाटी पावसाची शक्यता साधारणतः कमी ते मध्यम स्वरूपात असणारे जे काही तालुके आहेत ते आहेत मालेगाव, नांदगाव, येवला, नेवासा, शेवगाव, पाथर्डी, आष्टी, जामखेड, कर्जत, करमाळा या तालुक्यांमध्ये आज थोड्याफार प्रमाणात गडगडाटी पावसाची शक्यता दिसते. या व्यतिरिक्त इंदापूर, त्यानंतर मान, आटपाडी, जत, कवठे महांकाळ, तासगाव या तालुक्यांमध्ये सुद्धा आज थोड्याफार प्रमाणात गडगडाटी पावसाची शक्यता दिसते. गेवराई असेल या ठिकाणी सुद्धा गडगडाटी पावसाचा अंदाज आहे. पैठण, अंबड, घनसावंगी, परतूर या ठिकाणी सुद्धा गडगडाटी पावसाची शक्यता ही हलकी ते मध्यम स्वरूपात आपल्याला दिसते. तसेच जर का स्थानिक वातावरण तयार झालं तर देवळा, चांदवड, त्यानंतर कोपरगाव, राहता, राहुरी, नगर, श्रीगोंदा, दौंड, बारामती, त्यानंतर फलटण, खटाव, तसेच सांगली, मिरज, शिरोळ या तालुक्यांमध्ये जर का स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाटासह पाऊस होईल, अन्यथा विशेष मोठ्या पावसाचा अंदाज या तालुक्यांमध्ये नाही. बाकी इकडे अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरच्याही बऱ्यापैकी तालुक्यांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता येत्या 24 तासांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. ही शक्यता हलक्या ते मध्यम स्वरूपातील आहे, म्हणजे साधारणतः कमी ते मध्यम स्वरूपाची शक्यता या ठिकाणी दिसते. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.